Thank you sir, मला बोलायला चान्स दिला आणि माझा रिव्ह्यू घेतला त्याबद्दल thank you. माझं नाव संतोष तोडकर, राहायला पनवेलला आहे. मला ही ऑपॉर्च्युनिटी मला दिली विजय गायकर सरांमुळे. मी त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद करतो, कारण त्यांनी मला जे काही आज Learning Power संगती जोडण्याचा जो प्रयत्न केला तो इथं आल्यानंतर मला वाटलं त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये भरपूर 100% का म्हणण्यापेक्षा 360 degree change डिग्रीपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये बदल होऊ शकतो. अशा ऑपॉर्च्युनिटी दाखवल्यामुळे त्याचं मी खास खास अभिनंदन करतो. आणि खास करून मी अभिनंदन करेन आपल्या प्रवीण म्हात्रे सरांचं. त्यांनी जी काही सिस्टम इतर या 3 दिवसामध्ये आम्हाला जी काही ट्रीटमेंट दिली त्याबद्दल त्यांच्या टीमचं आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन. या एज्युकेशन सिस्टमबद्दल बोलायचं असेल तर मी एवढं सांगेल का एकदम सर्वसाधारण माणूस पण इथे येऊन आपल्या जे काही टार्गेट आहे, जे काही गोल आहे, जे काही काम आहे त्याच्यापासून ज्यांना जे काय पाहिजे नव्हतं ते मला भेटलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद करतो. Thank you sir.